1250. 10-5 लागला 1250.
नमस्कार, मी अल्वेरॉन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वासेकर. आज आपण मोहोळ तालुक्यातील पेनूर येथे एका पेरूच्या प्लॉट इथे उभे आहोत. तर या पेरू पिकासाठी आपण जर्मन टेक्नॉलॉजी दिलेली होती, तर त्या जर्मन टेक्नॉलॉजी कशा पद्धतीने या प्लॉटसाठी रिझल्ट आला तर ते आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार, तुमचे प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवासाठी ओळख सांगा.
नमस्कार. माझं शंकर सोमाना मुळे.
बरोबर. हा जो पेरूचा प्लॉट आहे हा किती महिन्याचा प्लॉट आहे तुमचा, म्हणजे लावल्यापासून आजपर्यंत?
हे 8व्या महिन्यात आपण धरला, आता 10वा महिना चालू आहे.
आता 10वा महिना चालू आहे, बरोबर. व्हरायटी कोणती आहे?
Taiwan pink.
Taiwan pink आहे. या प्लॉटसाठी आपण सुरुवातीला ज्यावेळेस प्लॉट धरला त्यावेळेस आपण व्हाईट रूट डेव्हलपमेंटसाठी अल्ट्राकेन सॉइल हे दिलं होतं, जे की फुटव्यासाठी आणि मुळीसाठी काम करत होतं.
मुळे सांग
तर त्या पद्धतीने मुळीमध्ये तुम्हाला काय बदल जाणवले याच्या?
चांगले मुळे, एक नंबर मुळे, मर नाही कुठं, काय नाही, पांढरे मुळे भरपूर आहेत. तुम्ही बघू शकता तुम्ही.
बरोबर, म्हणजे आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण मगाशी 70 झाडावरती उकरून बघितलं, प्रत्येक ठिकाणी मुळे, बरोबर. तर त्याच्यानंतर आपण फ्लावरिंग चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं, सेटिंग व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण रिबुस्टर आणि कॅल्सिबही जर्मन टेक्नॉलॉजी स्प्रेला दिली होती, 2 वेळा स्प्रे झालायचा.
कॅल्शियम
तर याच्यामुळे तुम्हाला कळीमध्ये आणि सेटिंग मध्ये काय बदल जाणवले?
चांगलं, एक नंबर कळी सेटिंग झाली.
बरोबर,
सेटिंग झालेलं गळलं नाही काय.
ओके. म्हणजे सततधार पाऊस असताना सुद्धा कुठं गाळागळी जाणार नाही ना, काय जाणार नाही,
15 आपण जसं जसं बाग छाटली तसं 2 महिने कंटिन्यू पाऊस चालू आहे, तरी पण थोडी सुद्धा कळी गळली नाही, जेवढे लागले तेवढे पूर्ण सेटिंग झाले.
पाऊसच चालू होता, बरोबर. सेटिंग झाले. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आपण जे सेटिंग झालेलं आहे ते आपण दाखवण्याचा थोडा प्रयत्न करूया.
तरी थिनिंग केले, तोडून टाकले,
म्हणजे थिनिंग सुद्धा करून घेतलेला प्लॉट आपला, बरोबर.
घेतलं
तर दादा सरासरी एका प्लॉटवरती किती सेटिंग आहे तुमच्या?
50 पासून साधारणतः 100, 125, 150.
बरोबर,
पण ते पहिल्या वर्षी झाड असल्यामुळे आपण तेवढं ठेवलं नाही, काढून टाक.
ठेवला नाही, बरोबर, काढून टाकणार आपण. तर त्याच्यानंतर एक सततधार पाऊस चालू असल्यामुळे काय होतं की पाठीमागे एक 8 दिवस कंटिन्यू पाऊस होता आपल्या इथं. तर त्यावेळेस आपण पाऊस असल्यामुळे किपॉन ही जे नवीनच कंपनीने विकसित केलेलं प्रोडक्ट आहे जे किपॉन, हे जे तुम्हाला एकरी 2 लिटर या प्रमाणात दिलं होतं.
पण सोडलं
तर याच्यामुळं काय झालं की तुम्हाला वापसा पूर्णपणे कंडिशन, म्हणजे अतिरिक्त पाणी झालं तरी घेत नाही पिकं, त्याच्यामुळे पीक जाऊन झालं.
पण
तर त्याचा बदल काय दिसून आला?
ते एक नंबर वापसा आणि त्यामुळं ह्या पावसामुळे मुळी कुजत असते, पण ती आपली मुळी चालली, कुजली नाही.
वापसा कंडिशन कसं वाटले तुम्हाला? कुजले नाही, बरोबर. तर आपण बऱ्याच ठिकाणी मगाशी उकरून बघितलं, मुळे एक नंबर चालले.
चालेल चालेल,
तर एकंदरीत हा प्लॉटला तुम्ही जे जर्मन टेक्नॉलॉजी वापरते पाहून तुम्ही समाधान आहात?
एक नंबर.
इतर शेतकरी बांधव जे आहेत आपले पेरू उत्पादक शेतकरी आहेत, त्या शेतकरी दादांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
सर्वांनीच जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे. एक नंबर टेक्नॉलॉजी जर्मन टेक्नॉलॉजी, सगळीच औषधं की भवन म्हणा, हे बाकी सगळे चांगले.
बरोबर बरोबर. तर धन्यवाद दादा. याच्याबरोबर आपल्या या भागातील